गेंटल टॉकीज समोर कोंची करवीनगर येथे या ठिकाणी मावळे प्रतिष्ठान शिवजयंती जन्मोत्सव कार्यक्रम मोठ्या जल्लोषामध्ये या ठिकाणी साजरा करण्यात आलेला आहे. सर्व कार्यकर्ते तसेच माननीय शिवसेना जिल्हाप्रमुख श्री मनीष अण्णा काळजे यांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या थाटाने शिवजयंती या ठिकाणी साजरी करण्यात आली. सर्व समाजबांधव या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Satyavijay News, Mallayya Swami.
माऊली रेटीस सावली, गडकोट रावळी शिवशंकर हा. युक्तीची मंत्रणा, युक्तीची यंत्रणा, कळदुष्ट दुर्जना करे हा.
रक्षितो शत्रू निखंदतो, भावंड भावना संस्थापितो ऐसा.
माऊली रेटीस सावली, गडकोट रावळी शिवशंकर हा. युक्तीची मंत्रणा, युक्तीची यंत्रणा, कळदुष्ट दुर्जना करे हा.
रक्षितो शत्रू निखंदतो, भावंड.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.